माय, मातृ, मातृत्व, जननी, जिने तुम्हा आम्हाला जन्म दिला अशी आई. या आईचे फकीरराव मुंजाजी शिंदे म्हणतात, आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. अशाच घराला घरपण देणाऱ्या स्वर्गीय श्रीमती लीलाबाई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. आई असते एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान, घर उजळते तेव्हा तिचं नसतं भान. विजून गेली अंधारात की सैरा वैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गाई. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात गोट्यात हंबरणाऱ्या गाई. खरंच आई काय असतं? अरे लंगड्याचा पाय असते, दुधावरची साय असते, वासराची गाय असते, लेकरांची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरत येनाई आणि उरतही नाही. यानंतर मी.